श्री Swami Samarth. पौर्णिमाबद्दल महत्त्वाची सूचना. दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करतो तो प्रदोष काळातच करावा. प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान. पौर्णिमा ही बघा शनिवारी बारा चार दोन हजार पंचवीस या तारखेला पहाटे तीन वाजून बत्तीस मिनिटांनी चालू होते, तर रविवार दिनांक तेरा चार दोन हजार पंच पंचवीसला पहाटे पाच वाजून बावन्न मिनिटांनी पौर्णिमा संपते. म्हणून श्री सत्यनारायण आपण ही पूजा शनिवारीच करावी आणि उपवासही शनिवारीच धरावा, कारण हिंदू धर्मानुसार उगवत्या सूर्याच्या वेळेसच आपली तिथी ग्राह्य धरली जाते. पौर्णिमा उपवास हा शनिवारीच करावा. त्यानंतर ही धर्म कुल पौर्णिमा आहे, म्हणजेच काय तर आपली कुलाचार करायचा देवीचा. या पौर्णिमाबरोबर आपण देवीची सेवाही करायची, देवीची ओटी भरायची, एखादी सवासीन घरात जेवायला घालायची, पौर्णिमाची बरीचशी सेवा असते ती करायची, दुर्गा सप्तशतीचं पठणही करायचं. जर आपण या सेवा नित्यनियमाने जर करत राहिलो तर आपल्याला प्रश्नच राहणार नाही प्रश्न करण्याइतपत, एवढी या सेवेची प्रचिती मिळते. आपण सत्यनारायण जर महिन्याला घालतो, जसं की आपण जर सहा पोती आपल्याला जर वर्षभर जात असतील तर तुम्ही आणून बघा, ही सहा पोती आपल्याला वर्षभर आणि एक एक्स्ट्रा तीन महिने कशी जातात, म्हणजे इतकं अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्याला या सत्यनारायण पौर्णिमेनं मिळतो. हा मलाच नव्हे तर असे लाखो सेवेकऱ्यांना अनुभव आलेला आहे. तसा तुम्हीही घ्या. अजूनही ज्यांनी कोणी सत्यनारायण चालू केला नसेल तर हा सत्यनारायण या पौर्णिमेपासून घाला, कारण ही पौर्णिमा कुलपौर्णिमा आहे, म्हणजे आपल्या देवीची पौर्णिमा आहे. मग आपण देवीच्या पौर्णिमेपासून जर सुरुवात केली तर प्रचंड तुम्हाला प्रचंड म्हणजे प्रचंड या पौर्णिमेचा लाभ तर मिळेल, पण पहिला सत्यनारायण तुमचा स्वामी महाराजांच्यापर्यंत पोहोचेल. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर निश्चित आपले व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील तेही कमेंटद्वारे विचारा. शेजारी बेल आयकन बटन आहे, त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. तर आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. केलेली सेवा आणि सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.